इथे जे गटर तुंबलेले आहे ते वेळेवर काढत नाहीत. एक आठवडा, दोन आठवडं, दहा बारा दिवसाच्या फरकानं गटर स्वच्छ केली जाते. ती गटर साठून डासाचा उपद्रव होतोय आणि त्या डासात चावतात, त्यामुळे आम्हाला गल्लीबोळात त्या डासांचा त्रास होतोय.
झालंय, पाणी आमचं येते किती वाजता? पाच वाजता.
संध्याकाळी.
आत्ताच चार पाच चार वाजता पाणी येते, तीन वाजता. पहिलं जे पाणी येते ना ते पूर्ण त्याचा वास येतोय. त्या पाण्यामध्ये काय मिक्स असते का माहित नाही. आता मी आता मी स्वतः बघितले, कारण मी ज्यावेळी असं पाणी घेतलं चावीचं आणि नाकाला लावून त्याचा वास येत होता.
त्या पाहिजे तशा होत्या.
ते दाखवतील नंतर, फक्त
फक्त पार्किंग तुम्ही एवढं केलं का नाही व्यवस्थित तर इथं जरा बरं होईल. इथं रिक्षा स्टॉप आहे, ऍक्सिडेंट भरपूर होतात.
इथं प्रॉब्लेम्स आहेत हे खरंच आहे, पण माझं एक स्पष्ट मत आहे, नागरिकांचं पण कर्तव्य आहे. जसं आपण महापालिकेला आपण आणि शासनाला विचारतोय तसं नागरिकांचं पण कर्तव्य आहे. युरोपियन कंट्रीमध्ये नागरिक पहिले पथ्य पाळतात. आज आपण आरोप करताना आपण काय केलं हे पहिले सांगितलं पाहिजे. आज कचरा आहे, कचऱ्या ठिकाणी कचरा टाकला पाहिजे, पण आज रस्त्यावर टा- टाकायची ही जी वृत्ती आहे, हां महापालिका स्वच्छ करत असतेच, औषध फवारणी कमी मारत असेल, ड्रेनेज लाईन आहेत, पण जे पूर्वी ज्या लाईन्स आहेत पाण्याच्या ड्रेनेजच्या त्याच त्याच आहेत. गटर आता कोल्हापुरात काय प्रॉब्लेम आहे तेच तेच परत परत करतात.